नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी करड्याच्या भाजीचे भजी करणार आहे. आपण कसं पालकाच्या भाजीचे भजी करतो तसंच करड्याच्या भाजीचे भजी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ते कसे बनवायचे ते पण बघूया. आणि करड्याची भाजी घेताना ते देठ कट करून घ्यायचं, फक्त पानं घ्यायची आणि छोटे छोटे तुम्हाला करायचे असले कट करून तरी पण करू शकता. चला मग त्यासाठी लागणार साहित्य बघू. हे बघा, मी करडा घेतलेला आहे, म्हणजे करड्याची भाजी हे बघू शकताय. ह्याला नीट करून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, धुवून घ्यायचे आणि इथला जे देठ आहे ना जास्त झालेला आहे कट करून घ्यायचा. मी सर्व असंच कट करून घेणार आहे. आता हे जे आपण भजी बनवायचं आहे, आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे निवडून, म्हणजे निवडून घेतलेले, फक्त देठ काढून घ्या. हे बघा, बेसन घेतलेलं आहे मी याच्यात, थोडंसं कमी जास्त करू शकता तुम्ही बेसन. बेसन चाळून घेतलेलं आहे बरं का. आता याच्यात काय साहित्य टाकून घेऊया. आपण जसे भजी करतो ना तसे सेम तेच पद्धत. ओवा घेतलेला आहे एक चमचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मीठ अंदाजानेच टाकायचं आहे. पाणी टाकून मिक्स करायचं. लय पातळ नाही ना लय घट नाही, जसं आपण भज्याला करतो सेम तसंच, म्हणजे रोज भजी करतो त्याच पद्धतीने. जास्त बी घट नाही करायचं आणि जास्त पातळ नाही. 5 मिनिटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. थोडासा सोडा टाकायचा, हे बघा अर्धा चमचा, थोडंसं पाणी टाकायचं, सोडा टाकलाय ना, आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. करड्याची भजी एकदम खायला भारी लागते बघा. आता कसं थंडी पडली ना, थंडीत म्हणजे असं काय तर खावं वाटतं स्नॅक्स, त्यामुळं मी भजी केलेले आहे. ते तळीव असं पदार्थ खावं वाटतं, त्यामुळं म्हटलं आता चला काय तर वेगळा पदार्थ करावा, म्हणून मी करड्याची भजी करायला घेतली. तेल तापत ठेवलेलं आहे, तेल चांगलं कडक तापलेलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे. त्यातलं मी एक पान घेतलेलं आहे, पान घ्यायचं आणि बेसन पिठात असं असं बुडवायचं. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बेसन पिठामध्ये मी असं बुडवलेलं आहे, त्याला बेसन पीठ लागलं पाहिजे. हे बघा, आता हे तेल खायला एकदम कुरकुरीत आणि मस्त असे होते. तुम्ही बारीक करून टाकले तरी पण चालते, तुम्हाला असे नसेल आवडत तर. बघा एकदा करून नक्की ट्राय, लय मस्त लागते ते अहो खुसखुशीत.
काय तर वेगळं असं खायला भारी वाटतं ना, त्याच्यामुळं मी केलेलं आहे. बारक्या ह्यानंच असं काहीतरी चमचा किंवा चाकू घेऊन त्यांना असं पलटायचं. झारणीनंतर काय पलटता नाही येत, त्यामुळं ह्यानंच असं पलटायचं. पोरं जर लहान खात नसले ना बारकी, तर त्यांनाही करून द्या, म्हणजे पोटात पण जाते भाजी आणि खायला पण त्यांना भारी वाटेल. करड्याची भाजी केली का कोण सुद्धा खात नाही, त्यामुळे मी असे केलेले. असे केले ना भजी तर एक सुद्धा राहत नाही, सगळे खाऊन टाकते ते. त्यामुळे हे नक्कीच तुम्ही करून बघा. बघा किती मस्त असे लाल मी तळून घेतलेले ते. अशा पद्धतीने तळून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये असे काढून घ्यायचे ताटामध्ये. मस्त असे झालेले ते. आता हे ताटामध्ये काढून घेते. कुरकुरीत आणि खमंग बघा भजी तयार आहे. ते सर्व भजी मी अशीच करून घेणार आहे. मग गरम गरम असे खायला करड्याची भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा.